नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आज आहे गुरुवार. दिवसाची सुरुवात तर छान अशी दारात रांगोळी काढून करते मी. आणि उठल्या उठल्या सगळ्यात आधी रांगोळी काढणं हे माझं सगळ्यात आवडतं काम आहे. माझी आजी लहानपणी मला नेहमी म्हणायची की रांगोळी दारात पांढरी कधीच ठेवायची नाही, त्याच्यावर हळद आणि कुंकू थोडंसं टाकायचं. आणि ह्याचं काय कारण आहे ते मला आजपर्यंत समजलं नाही. तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पण लहानपणापासून मला ते अंगवळणी पडले, त्याच्यामुळे सवयीचं झालंय आता. आणि त्याच्यानंतर आधी देवपूजा करून घेतली. आणि रोज सकाळी सकाळी देवाच्या या कोपऱ्यात अगरबत्ती आणि दिवा लागलेला दिसला ना खूप प्रसन्न वाटतं. देवपूजा झाली, तुळशीला पाणी घातलं आणि त्याच्यानंतर आयुषचा टिफिन सगळ्यात आधी बनवून घेतला, कारण तो खूप दमवतो आवरायला. सकाळी किती पण गडबड असली ना तरी आयुषला खेळवत खेळवत त्याचा आवरायला लागतं मला. आणि त्याचा आवरता आवरता एवढं दमून जाते मी, पण तो स्कूलमध्ये गेला ना मला त्याची खूप आठवण येते. त्याचं आवरलं, आज काही त्याला जेवायचं नव्हतं म्हणून त्याला कब्बर दूध दिलं प्यायला. दूध प्यायलं आणि खाली त्याला सोडून आले, कारण स्कूलचा ऑलरेडी टाइम झाला होता, व्हॅन यायची वेळ झाली होती, म्हणून आयुषला खाली जाऊन सोडून आले. त्याला जेव्हा व्हॅनमध्ये सोडायला जाते मी आणि व्हॅन निघून जाते ना तेव्हा खूप वाईट वाटतं, म्हणजे करमत नाही, तो कधी येतोय रिटर्न असं वाटतं. की तुमच्यासोबत पण तुम्हाला कधी असं होत असेल. आणि आज गुरुवार असल्यामुळं शाबूची खीर, पालक पनीर, भात आणि चपाती बनवली होती मी जेवायसाठी. आणि संध्याकाळी मला केंद्रात जायचं होतं, तर केंद्रात आम्ही आलो. आज गुरुवारी असल्यामुळे गर्दी पण होती. केंद्रात आलं, पहिलं पाऊल टाकल्यानंतर मन असं शांत होतं. म्हणजे आपली दिवसभर एवढी धावपळीचं जीवन चालू असतं आपलं, की त्याच्यामध्ये इथं आल्यानंतर असं शांतता वाटते मनाला. म्हणजे मी योग्य ठिकाणी आले असं वाटतं मनाला. कितीही मोठं संकट आलं तर सगळं ठीक होईल असा पॉझिटिव्ह विचार मनात येतो आणि मन शांत होतं, विचारही नव्हतं, म्हणजे कसलेच विचार येत नाहीत मनात. बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली होती की तू कोणत्या केंद्रात जाते, तर मी शिवण्याच्या केंद्रात जाते, म्हणजे जे NDA रोडला, नांदेड सिटी रोडला आहे, तर त्या केंद्रात जाते मी. आणि मी ट्राय करते की जर गुरुवारी मी केंद्रात जाईन. तुम्ही कधी स्वामींच्या केंद्रात गेलाय का? आणि गेला असेल तर स्वामी सेवा करताना तुम्हाला काय अनुभव आलाय का, तर तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं तर स्वामींसोबतच माझा सगळ्यात जास्त कर्मावर विश्वास आहे. जो विचार आपण दुसऱ्यासाठी ठेवतो तेच सेम आपल्यासोबत घडतं, याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मला तसा अनुभव पण आहे. तर केंद्रातून बाहेर पडल्यानंतर आम्ही आधी प्रसाद घेतला. प्रसादाच्या लाईनमध्ये उभे होतो आम्ही. प्रसाद घेतला, घरी आले, ती निसान झाली होती म्हणून देवाला दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण घेतलं. तसं जेवण आमचं 6 वाजताच असतं, पण आज थोडा उशीर झाला होता. जेवण झाल्यानंतर थोडंसं खाली वॉक करून आलो आणि झोपी गेलो. आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.